एका विद्यार्थ्याने हा प्रश्न मला पाठवलेला आहे. A व B मिळून एक काम बारा दिवसात करतात, B व C मिळून ते काम सोळा दिवसात संपवतात. जर A व C ने A ने पाच दिवस काम केले, त्यानंतर B ने सात दिवस काम केले, यानंतर C हा उरलेले काम तेरा दिवसात संपवितो, तर एकटा C ते काम किती दिवसात संपवेल? बघा, जर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट माहिती नसेल तर बेसिक कन्सेप्टसाठी मी एक गोष्टी एकदम डिटेलमध्ये घेत असतो. काही विद्यार्थ्यांना मला फालतू कमेंट करायची सवय लागलेली आहे की सर खूप लेंगदी पद्धतीने शिकवतात. जर तुम्हाला माझ्या पद्धतीपेक्षा जर सोप्या पद्धतीने कोणी सांगणार असेल तर कृपया त्यांच्याकडून शिकून घ्यावं. ठीक आहे, मी कोणालाही जबरदस्ती करत नाही की माझ्याकडून शिका तुम्ही, आणि खाली फालतूच्या कमेंट करू नका, डिमोटिवेट करू नका ना. कारण कसं आहे माहिती आहे का, मी स्वतः मी स्वतः तीन वर्ष ओल्ड पद्धतीने अभ्यास केलेला आहे. तुम्ही जे आता पद्धतीने करतायत, नवीन पद्धती शिकण्यासाठी तुमचा माइंड ओपन ठेवावा लागतो, म्हणजे तुम्हाला नवीन शिकण्याची इच्छा असायला पाहिजे. मेन गोष्ट, तुम्ही स्वतःची गोष्ट सोडत नाही आहेत, स्वतःची गोष्ट सोडायला इच्छुकच नाही आहे तुम्ही. मग तुम्हाला कसं तुम्हाला माझ्या कन्सेप्ट आणि ट्रिक्स नवीन शिकताना योग्य वाटतील, कारण तुम्ही स्वतःच्या पद्धतीलाच योग्य मानत गेला आणि त्याच पद्धती तुम्हाला एकदम योग्य वाटतात, तर तुम्ही करा ना. त्यांच्या जे कोणी तुम्हाला यूट्यूबर समजून सांगतंय ना, त्यांच्यात दम असेल ना, तर त्यांनी असल्या प्रकारचे गणित शॉर्ट ट्रिकने सो समजून सांगावे. ज्याला एकच पद्धत आहे त्या पद्धतीनेच मी सोडवणार, ठीक आहे. आणि बाकीची लेंगदी पद्धत आहे तर तुम्ही त्याच्यापेक्षाही लेंगदी पद्धत वापरू शकता. माझं तुम्हाला काहीच म्हणणं नाही आहे. जर तुमच्याकडे शॉर्ट ट्रिक असतील तर माझ्यापर्यंत शेअर करत जा, फालतूचे कमेंट करण्यापेक्षा. बघा, A व B मिळून एक काम बारा दिवसात करतात. A व B मिळून एक काम बारा दिवसात करतात. लिहिलं मी इथं दिवस. आपण इथे वापरणार आहोत ह्या गणितासाठी एल सी एम पद्धत, एल सी एम पद्धत, ठीक आहे. एल सी एम पद्धत आणि थोडासा कन्सेप्ट वापरणार आहोत. एल सी एम पद्धतीने काय असतं, A व B बारा दिवसात करतात आणि B व C मिळून किती दिवसात करतात, तर सोळा दिवसात करतात. मग आपण यांचा लसावी घेतो. एल सी एम म्हणजे काय, लसावी. या दोघांचा लसावी म्हणजे यांच्या पाड्यात येणारी पहिली संख्या, तर ही येते अठ्ठेचाळीस. या दोघांनीही भाग जाणारी अशी संख्या शोधायची आहे. ह्याला मानायचं ही असतो एल सी एम, ह्याला मानायचं तुम्ही पूर्ण काम, की एवढं काम ते करणार आहे, टोटल वर्क म्हणतात याला. की यांना अठ्ठावीस खुर्च्या बनवायच्या आहेत. असं समजा की यांना अठ्ठावीस अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवायच्या आहेत, अठ्ठेचाळीस. मग हा ए व बी बारा दिवसात अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवतात, तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनेल, अठ्ठेचाळीस भागीला बारा, अठ्ठेचाळीस भागीला बारा म्हणजे प्रत्येक दिवशी चार खुर्च्या बनवून होतील. मग हे चार खुर्च्या प्रत्येक दिवशी बनवेल. कोण बनवेल, ए व बी प्रत्येक दिवशी बनवेल. आणि ही काय असते, त्यांची क्षमता असते, याला इफिशियन्सी म्हणतात, ठीक आहे इंग्लिशमध्ये. बी व सी सोळा दिवसात करतात, अठ्ठेचाळीस काम पूर्ण करतात. मग अठ्ठेचाळीस काम सोळा दिवसात करतात, मग प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतील, तर अठ्ठेचाळीस भागीला सोळा म्हणजेच तीन खुर्च्या प्रत्येक दिवशी बी व सी मिळून बनवेल. ठीक आहे, आता तुम्हाला काय भेटलं, <clears throat> ए बीची क्षमता भेटली चार आणि बी सीची क्षमता भेटली तीन, म्हणजे ए बी प्रत्येक दिवशी चार खुर्च्या बनवेल तर बी सी प्रत्येक दिवशी तीन खुर्च्या बनवेल. आता काय दिलेलं आहे की ए ने पाच दिवस काम केले. समजा एची क्षमता माहिती नाही आपल्याला. बघा इथे काय काय भेटलं आपल्याला, ए व बी प्रत्येक दिवशी चार खुर्च्या बनवतात आणि बी व सी प्रत्येक दिवशी तीन खुर्च्या बनवतात. आता एची क्षमता आपल्याला माहिती नाही आणि बीची क्षमता माहिती नाही आणि सीची क्षमता माहिती नाही. मग आपण काय करायचं आहे, ही मानायचं की एची क्षमता ए असेल, बीची क्षमता बी असेल. ठीक आहे, म्हणजे ए प्रत्येक दिवशी एक खुर्च्या बनवत असेल, आपल्याला माहिती नाही, किंवा तुम्ही इथे एक्स वाय झेड पण वापरू शकता. ठीक आहे, की त्यातला बघा एक्स वाय झेड इथे काय आहे, ए एक्स खुर्च्या बनवत असेल प्रत्येक दिवशी, बी वाय खुर्च्या बनवत असेल. तुम्ही तशाही पद्धतीने सॉल्व्ह करू शकता, पण आपण एला एच वापरूया म्हणजे सोपं पडेल. ठीक आहे, की ए प्रत्येक दिवशी ए खुर्च्या बनवत असेल, मग पाच दिवसात एने किती खुर्च्या बनवत असेल तर पाच गुणिला ए. ए प्रत्येक दिवसात ए खुर्च्या बनवत आहे. ए म्हणजे काही पण असू शकतं, एक दोन तीन चार पण असू शकतं. इथे जर बी जर शून्य केला तर ठीक आहे, तसाच बी किती पण खुर्च्या बनवू शकतो, एक दोन तीन चार, जर ए शून्य असेल तर चार खुर्च्या बनवू शकतो. ठीक आहे, तर हे इक्वेशनमध्ये टाकायचं पाच ए, म्हणजे एने प्रत्येक दिवशी एक खुर्च्या बनवल्या असेल तर पाच दिवसात पाच एक खुर्च्या बनवल्या असतील. त्याच्यानंतर बीने सात दिवस काम केले. मग आता हे बघा, ह्याने पाच दिवस काम केलं म्हणजे एवढे एवढं खुर्च्या बनवलं असेल, प्रत्येक दिवशी एक खुर्च्या, पाच दिवसात पाच एक खुर्च्या झाल्या असेल. बीने किती खुर्च्या बनवल्या असेल, सात गुणिला बी, म्हणजेच बी प्रत्येक दिवशी बी खुर्च्या बनवत आहे आणि त्याने सात दिवस काम केलं, मग त्याने सात बी खुर्च्या बनवल्या असेल. समजा आपण एखादी व्हॅल्यू घेतली, समजा अज्युम करायची गरज नाही आहे, इक्वेशनला त्याची गरज पण नाही आहे. बघा एक जर आपण मानलं की एने एक खुर्ची बनवली आणि बीने तीन खुर्च्या बनवल्या, ठीक आहे, म्हणजे हे टोटल किती झालं, चार झालं. मग इथे किती झालं, पाच गुणिला एक, म्हणजे एने किती खुर्च्या बनवल्या असेल तर पाच, सात गुणिला तीन म्हणजे यांनी किती खुर्च्या बनवल्या असेल तर एकवीस. अशा प्रकारे आपण ए आणि बीची किंमत ठेवणार आहोत, पण ती आता गणितात जशी येईल तशी आपण ठेवणार आहोत. त्याच्यानंतर काय म्हणणं आहे की बीने सात बी खुर्च्या बनवल्या, त्याच्यानंतर उरलेले काम, आता ह्यांनी काहीतरी खुर्च्या बनवलेल्या असतील आणि सीने किती काम केलं असणार आहे, तेरा दिवसात सी प्रत्येक दिवशी सी खुर्च्या बनवत आहे. तर त्यांचं काय म्हणणं आहे की त्यांचं काम उरलेलं काम तेरा दिवसात सीने संपवलं असणार आहे. काम संपवलं याचा अर्थ काय की आपण म्हटलं होतं हे पूर्ण काम आहे, अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवायचं पूर्ण काम आहे, अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवायचं पूर्ण काम आहे. मग एने काहीतरी खुर्च्या बनवल्या असतील, बीचे काहीतरी क्षमता आहे आणि सीची काहीतरी क्षमता आहे, सगळ्यांनी मिळून किती खुर्च्या बनवल्या असतील तर अठ्ठेचाळीस. आता आपल्याला हा जो सात बी भेटलेला आहे तो एकदम परफेक्टली डिव्हाइड करायचा आहे. इकडच्या साईडला बघा, आपल्याला ए आणि बीच्या क्षमता माहिती असतात तर आपण डायरेक्ट ए आणि बीची व्हॅल्यू टाकली असते, पण आपल्याला कंबाईन म्हणजे दोघांची मिळून क्षमता माहिती ए व बी, म्हणून इथे पाच ए जसा होता तसा घेतला. या आपण बीला काय करूया, पाच बी प्लस दोन बी असं लिहू शकतो मी, पाच बी प्लस दोन बी सात बी होतो. मग काय झालं इथे हा पाच ए आहे जशाला तसा मी खाली घेतला पाच ए प्लस हा पाच बी घेतला प्लस या साईडला दोन बी घेतला प्लस आता हे तेरा सी आहे, तेरा सी बरोबर किती अठ्ठेचाळीस. ठीक आहे, आता हे पाच ए पाच बी ह्याच्यामधनं काय कॉमन घेऊ शकतो आपण, तर पाच कॉमन घेऊ शकतो. पाच ए प्लस बी प्लस दोन बी. आता तेरा सीला पण मी कसं डिव्हाइड करायचं बघा, आपल्याला फक्त बी आणि सीची कंबाईन वेगवेगळी क्षमता माहिती नाही, पण बी आणि सीची कंबाईन माहिती आहे. मग ह्याला मी कसं डिव्हाइड करू शकतो, दोन सी, कारण की इथे दोन बी आहे, इथे दोन सी करणं गरजेचं आहे. इथे पाच ए होता म्हणून याला पाच बीमध्ये डिवाइड केलं. आता इथे दोन बी आहे, दोन सी क कन्वर्ट केलं आणि प्लस इकडे किती उरेल दोन सी प्लस अकरा सी, या दोघांची बेरीज केली तर किती येणार आहे दोन सी प्लस अकरा सी, तेरा सी येतील बरोबर अठ्ठेचाळीस. आता ह्याच्यामधनं पाच कॉमन घेतला, ए आणि बीची क्षमता किती आहे प्रत्येक दिवसाची, ए आणि बीची प्रत्येक दिवसाची क्षमता आहे चार, पाच गुणिला चार प्लस ह्याच्यामधून परत दोन कॉमन घेतला, बी अधिक सी प्लस अकरा सी बरोबर किती अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर बघा पाच गुणिला चार म्हणजेच वीस, वीस प्लस बी आणि सीची किंमत किती आहे, बी प्लस सी मिळून तीन खुर्च्या बनवतात प्रत्येक दिवशी, तर दोन गुणिला तीन प्लस अकरा सी बरोबर किती अठ्ठेचाळीस. मग इथे सहा झाले आणि हे वीस सव्वीस झाले, सव्वीस आपण त्या साईडला पाठवले, मायनस झालं अकरा सी बरोबर अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस वजामध्ये किती तर अठ्ठेचाळीस मायनस सव्वीस, इथे किती राहील दोन आणि इथे दोन म्हणजे बावीस राहिले. किती झालं अकरा सी बरोबर किती, अकरा सी बरोबर बावीस. मग सी बरोबर किती येणार आहे बावीस छेदामध्ये अकरा, म्हणजे सी काय आहे, सी काय आहे, सी प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवणार आहे, सी प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवणार आहे. तर त्यांनी काय म्हटलं की तर एकटा सी ते काम किती दिवसात संपेल, एकटा सी ते काम किती दिवसात संपेल. आता काम किती होतं बघा, काम होतं अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवायचं, काम होतं काम होतं टोटल अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवायचं आणि सीला एकट्याला दिलं आणि सी प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत आहे, दोन खुर्च्या बनवत आहे. मग अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवायच्या आहे, सी प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवत आहे. एकूण किती दिवस लागतील तर चोवीस दिवस लागतील. ठीक आहे, चोवीस दिवस लागतील. तर ऑप्शन क्रमांक किती, ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे बघा, हा कोड स्कॅन करा. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील तो त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.